श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता सुरू झालेला आहे मार्गशीर्ष महिना. मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत तर करतोच, त्याचसोबत या व्रतासोबत सेवेसोबत जर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या येतात, हे दूर करण्यासाठी आपण जर काही महत्त्वाचे उपाय केले तर नक्कीच आयुष्याचं सोनं होईल. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत की आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी नेमके कोणते उपाय करायचे आहेत. अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपण खूप कष्ट करतो तरी देखील आपल्या घरामध्ये समजा पैसा तर येतोय पण तो टिकत नाही. आज समजा आपली पगार झाली किंवा आज आपण कुठेतरी काम केले, त्याचे पैसे आले आणि मग घरात लगेच काहीतरी लगेच त्याला प्रश्न निर्माण होते की समजा तो पैसा घरात टिकतो की लगेच बाहेर जाण्याचे मार्ग चालू होतात. मग यासारख्या समस्या दूर करण्यासाठीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे उपाय जे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अगदी बघा, आता आपण जेव्हा घरामध्ये काही गोष्टी ज्या नियमाने आणि शास्त्राने जर केल्या ना तर आपल्याला कोणतेही दोष लागत नाहीत बघा आणि अडचणी देखील येत नाहीत. मग त्याचबद्दल बघूयात आता. चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात. बघा, आता आपण एरवी दिवसामध्ये तीन पोळी किंवा एक सोबत समजा असं वाढायचं नाही जेवणाच्या ताटामध्ये. बघा, दोन तरी द्यायच्या किंवा एक तरी चपाती द्यायची ताटामध्ये. मुंग्यांना मारलं तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. नेहमी मुंग्यांना गव्हाचे पीठ आणि साखर मिक्स करून टाकावे, यामुळे धनवृद्धी होते. बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधी कोणाच्या दारावर आपल्याला जावे लागले नाही पाहिजे. बघा, सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराचे दरवाजे उघडे ठेवा, खिडक्या, घरात कधीही अंधार ठेवू नका, जेणेकरून माता लक्ष्मी धावत आपल्या घरात येईल. कधीही प्रकाश राहू द्या. आता प्राप्तकालाच्या स्नानाला फार महत्त्व आहे, जे सकाळी पाच ते सहा दरम्यान केले जाते त्याला देवस्नान असं म्हटलं जातं. यामुळे घरात समृद्धी येते.
मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. झोपताना पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये आणि मानसिकता आणि अस्वस्थता येऊ शकते यामुळे. कधीही घरातून बाहेर पडताना कचरा झाडू नका किंवा पाहुणे मंडळी बाहेर गेल्यावर झाडू मारू नका. जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेलात तर अपघात, आत्महत्यासारख्या घडणाऱ्या घटनांपासून, कोर्ट कचेरीपासून तुमचे संरक्षण होते. कर्ज काढून महागडे लग्न, मोठे चकचकीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी तीस गाड्या, डीजे, ढोल ताशा अशा गोष्टी करू नका. आपण काही खूप मोठे नाहीत आणि कर्ज काढून असं करूच नका. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही आणि अशा महिलापासून नेहमी आपण तर चार हात लांबच राहिलेलं बरं. नवरा बायकोने एकमेकांना जाणीव करून द्यावी की एकमेकांसाठी त्यांच्यासारखे या जगात कोणीच नाही. नातं अजून मजबूत होतं आपलं. दररोज संध्याकाळी घरात कापूर आणि दोन लवंगा आणि एक वेलची नक्की जाळा. बघा तुम्हाला किती लक्ष्मीचा अनुभव येईल. समुद्रशास्त्रानुसार ज्या पुरुषांची छाती ही रुंद असते व नाक लांब असते त्यांची खूप कमी वयामध्येच खूप जास्त प्रगती होते. दररोज संध्याकाळी घरात कापूर, दोन लवंगा, एक वेलची नक्की जाळा. चपाती केल्यावर तवा नेहमी उभा व टांगलेला ठेवावा, उलटा तवा कधीही ठेवू नका. कपड्यांना छिद्र पडणे अथवा लवकर फाटणे, चपला एका बाजूला झिजणे हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत आहेत, तरी ते वेळेत बदलावे. जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते, पाठीमागं द्वेष करते, अशा स्त्रीपासून दूर राहावे. आणि अशा महिलेचा राहू बलवान असतो, त्यामुळे मनातील गोष्ट अशा महिलांना कधीच सांगू नका. शक्यतो हे बघा, दुःख असो आनंद असो कधी कोणासोबत जास्त नाही सांगितलेलंच बरं. एका स्त्रीने कुंकू किंवा मंगळसूत्र दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्या कोणाकडून उधार देखील घेऊ नये. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते दारासमोर नसून उत्तर पूर्व दिशेला असावे. रात्री नखे कापल्याने आर्थिक तंगी येते. तसेच दाताने कधीही नख कुरतडायचे नाही. काही व्यक्तींना सवय असते बघा, तोंडात सदा ते दतकून दातच्या खाली ते नख कुरतडायची. घरात कधीही आरडाओरडा करू नका. जेवताना कधीही मीठ मागू नये, यामुळे गरिबी येते. तसेच आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. कोणत्याही कारणाशिवाय दडपण जाणवत असेल तर कोणतरी तुमच्यासाठी रडत आहे असे समजा. कधीही मुख्य दरवाजासमोर चपलांचा ढीग मांडू नये. चपला या व्यवस्थित ठेवाव्यात किंवा त्या आतमध्ये ठेवाव्यात. घरातील झाडू हा नेहमी लोकांना दिसणार नाही अशा ठिकाणी आतमध्ये ठेवावा. कारण की बघा, आपल्या घरातील समजा पैसे असतील, दागदागिने असतील, आपण हे कोणाला दाखवतो का? नाही ना. मग ती जशी लक्ष्मी तशी झाडू देखील आपल्या घरातील लक्ष्मी असते, याची काळजी घ्या. घरात छोटासा फिश टँक नक्की असावा. स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या ठेवू नका. देवघरात कलश तर सगळेच ठेवतात बघा, पण त्याचे नियम माहिती असायला पाहिजेत. आता अमावस्या किंवा पौर्णिमेला आपल्याला त्यातलं पाणी बदलायचं असतं. आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्कीच स्पर्श करा झोपण्यापूर्वी, कारण स्त्रीच्या तळहातावर देवी लक्ष्मीचा वास असतो. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नका. सर्व बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवा. रोज प्रत्येक पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीची वाईट गोष्टी किंवा संकटेही दूर होतात आणि पतीची आर्थिक वृद्धी होते. देवाला दिवा लावताना नेहमी दोन वाती करून लावाव्यात. आता बघा, घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते आणि जिथे अस्वच्छता तिथे माता लक्ष्मी राहतच नाही. महिलांनी बेसिनमध्ये खरकटी भांडी ठेवू नये, तसेच किचन ओटा पूर्णपणे साफ करून ठेवावा. सकाळी लवकर उठणे, पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर ते उठावे आणि घराची साफसफाई, अंगणाची साफसफाई करावे. घरात लक्ष्मीला आवडणारे lucky bamboo plant, snake plant सारखी रोपे लावावेत. यामुळे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये नक्कीच आगमन होतं. जेवणाची ताट तयार करताना कधीही तीन पोळ्या वाढायच्या नाहीत. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की आपले पूर्वज हेच सांगतात, कारण तीन पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढली जाते. तर अशा प्रकारे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.